श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आलेला आहे. हा गुरुवार उद्यापनाचाच आहे. आपण सर्व महिलांना, माझ्या सर्व मैत्रिणींना याच दिवशी व्रताचं उद्यापन करायचं आहे. काही महिलांचा एखादा गुरुवार गेला असेल किंवा सुटला असेल तर चार दिवसात किंवा कुठे गावाला गेला असाल तुम्ही तरी पण तुम्ही हा तिसरा गुरुवार नाही, आपण उपवास तर केलेला आहे, म्हणजेच आपले चारही गुरुवार झालेले आहेत. आपल्याला उद्यापन सव्वीस तारखेलाच करायचं आहे. आता समजा सव्वीस तारखेला तुम्हाला चार दिवस आले असतील किंवा मासिक धर्म आला असेल तर त्या दिवशी तुम्हाला कुठे गावाला जायचं असेल किंवा मग उद्यापन तुम्हाला दोन जानेवारीला करायचं आहे तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करायचं आहे. आता समजा दोन तारखेला पण तुम्हाला काहीतरी अडचण आली असेल किंवा करणं झालं नसेल तर तुम्ही नऊ जानेवारीला पौष महिन्याचा दुसऱ्या गुरुवारी गुरुवार आलेला आहे त्या दिवशीसुद्धा तुम्ही उद्यापन केले तरी पण चालेल. पौष महिना अजिबात वाईट नाही. तर आपल्याला तुम्हाला कळालंच असेल सव्वीस तारखेलाच आपल्याला सगळ्यांना एकादशी असली तरी पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचा व्रताचं उद्यापन हे सव्वीस तारखेलाच करायचं आहे. काही अडचण असली तर म्हण तर तुम्ही दोन तारखेला पौष महिन्याच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन केलं तरी पण चालेल. आणि तसेच सव्वीस तारखेला सफलता एकादशी आलेली आहे आणि मग काही महिला काय करतात, सकाळीच पूजा करून घेतात आणि सात बायकांना, पाच बायकांना, अकरा बायकांना सकाळीच बोलावून घेतात, हळदी कुंकू देऊन, फळ फूल देऊन देतात आणि आपलं उद्यापन करून टाकतात. महिलांनो, ही एक चूक करू नका, अजिबात ना करायची नाही आहे ही चूक आपल्याला. आपण व्रत करतो, पूजा करतो, पूजा मांडणी करतो, माता लक्ष्मीची खरी घरात येण्याची, आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ ही सायंकाळची असते. साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे संध्याकाळची वेळ ही खूप महत्त्वाची असते. आपल्या घरात माता लक्ष्मी येण्यासाठी, आगमन होण्यासाठी, त्या माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी तुम्ही कुठेही जायचं नाही आहे. कारण काही महिला काय करतात, पूजा माळ करतात आणि घरात कुलूप लावतात किंवा घरात कुणीच राहत नाही आणि लक्ष्मीची पूजा केलेली असते असं घर सोडून आपल्या देवी आईला एकटं सोडून कुठेही जायचं नाही आहे. तर व्रताचं उद्यापन घाईघाईतसुद्धा उरकायचं नाही आहे. आपण महालक्ष्मी व्रताचं उद्यापन हे कुठल्याही देवीचं व्रत करताना शांततेत करायचं आहे. आणि तरी शांततेत मनापासून केलेलं व्रत आणि त्याचं उद्यापन हे आपल्याला फळ नक्कीच देतं. म्हणूनच आपल्याला व्रताचं उद्यापन हे महालक्ष्मी व्रताचं मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन करायचं असेल तर ती संध्याकाळच्याच वेळ योग संध्याकाळची वेळ ही योग्य आहे, साडेसहा ते साडेसात. थोडा वेळ झाला आठ वाजेपर्यंत काही महिला ऑफिसवरून येत असतात आणि त्यानंतर उद्यापन करतात तरी पण चालेल, थोडा वेळ झाला चालेल, पण संध्याकाळचीच वेळ ही योग्य असते. व्रताचं उद्यापन करण्याची वेळ दार खिडक्या उघड्या ठेवा आणि सग सगळीकडे दीप प्रज्वलित करा आणि देवी माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आणि अखंड वास करणार. पुढील वर्ष कसं आपल्याला सोन्यासारखं सुख समृद्धीनं, आनंद, आरोग्यानं, ऐश्वर्याचं जावो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला व्रताचं उद्यापन हे करायचं आहे. म्हणूनच योग्य वेळ संध्याकाळचीच, सकाळी उद्यापन अजिबात करू नका. तर आपण महालक्ष्मीचं व्रत करतोय आणि शांत करा, मनोभावे करा. आणि आता माता लक्ष्मी महिलांना एखादा गुरुवार केलेला असेल तुम्ही दोन तारखेला पौष महिन्यात सुद्धा व्रताचं उद्यापन करू शकता. आता ज्यांचा एकादशीचा उपवास आहे मग व्रत आपण करतोय, व्रताचं उद्यापन करतोय, मग व्रताचा उद्यापन उपवास सुद्धा सोडायचा आहे आणि सफलता एकादशीचा संपूर्ण दिवस रात्री उपवास सुद्धा आहे. तर काय करायचं महिलांना, उद्यापन करून घ्या. छान देवी आईजवळ जे गोड दूध ठेवतो आपण, दूध आणि साखर ठेवतो, ते दूध तुम्ही घेऊन घ्या घ्यायचं आहे आणि प्रसाद स्वरूप प्यायचं आहे. देवी आईला प्रार्थना करायची आहे, हे माते महालक्ष्मी, मी तुझं व्रत उद्यापन केलेलं आहे आणि हे दूध प्रसाद स्वरूप मी प्र ग्रहण करते आणि तुझा उपवास इथे सोडलेला आहे. आणि मग तुम्ही फलाहार घ्या आणि सफलता एकादशीचा उपवाससुद्धा तुम्ही अखंड करू शकता. दुसऱ्या दिवशी काहीतरी गोडाधोडाचं नैवेद्य दाखवा आणि माता लक्ष्मीची पूजा उत उत्तर पूजा करून घ्या आणि गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवी देवतांना देवघरात आणि मग तुम्ही जेवण करा. आणि म्हणजेच तुमचा सफलता एकादशीचा व्रत उपवाससुद्धा छान असा होईल आणि मार्गशीर्ष महिन्याची उद्यापनसुद्धा तुमचा उपवाससुद्धा ते दूध प्राशन केल्यामुळे, दुधाचा प्रसाद ग्रहण केल्यामुळे तुमचा उपवाससुद्धा पूर्ण होईल आणि सुटेल. अशा पद्धतीने सफलता एकादशीला आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील व्रताच्या उद्यापन, गुरुवारचं उद्यापन याच दिवशी करायचं आहे. आता तुमच्या घराजवळ जेवढ्या महिला असतील त्यांना मानाने बोलवायचं आहे. मग एक मिळू दे, पाच, सात, अकरा किंवा जास्तीत जास्त त्यांना त्यांच्या घरून मानाने बोलवा, त्यांचं छान मानपान करा, त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांना काहीतरी गोडाधोडाचं नैवेद्य दाख प्रसाद स्वरूप खायला द्या किंवा त्या महिलांचा उपवास असेल तर त्यांना गोड दूध तरी नक्की प्यायला द्या, त्यांना हळदी कुंकू लावा.
नमस्कार करा आणि त्यांचे पाय पडा. त्यांना साज शृंगार तुम्हाला सा साज शृंगाराचं सामान द्यायचं असेल, त्यांची ओटी भरायची असेल किंवा तुम्ही जेवण खाऊ घालणार म्हणजेच त्यांना जेवू घालणार असाल तर अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे. उद्यापन करताना साक्षात महालक्ष्मी पूजत आहात, अष्टरूपी महालक्ष्मी पूज तुम्ही पूजत आहात अशा पद्धतीने त्या महिलांचा तुम्हाला मानपान हा करायचा आहे. आता खूप छान अनुभव येईल तुम्हाला. कुमारिकासुद्धा हे व्रत करत असतात. मग तुम्हाला त्या कुमारिका किती मिळतात, एक मिळू दे, पाच मिळू दे, सात कुमारिका सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला कुमारिकांचं सुद्धा पूजन करायचं आहे. आता तुम्हाला महिलां महिलाच नाही मिळाल्या पूजन करण्यासाठी, म्हणजेच तुम्ही एखाद्या नवीन ठिकाणी राहायला गेलात, तुमची ओळख नाही पाळख नाही, तुम्हाला महिलांचा महिलाच मिळाल्या नाही तर तुमच्याकडे आल्याच नाहीत, मग काय करायचं? तुमच्या घराजवळ जे देवीचं मंदिर असेल तिथं जायचं आहे आणि तुम्हाला घरी पूजन करून घ्या आणि सात किंवा अकरा डझनभर केळी म्हणजे डझनभर केळी किंवा पोती वाटायची असेल तर तुम्हाला पोत्या घ्या, के पोती घ्यायच्या आहेत आणि केळी फूल घ्यायचं आहे. काही साज शृंगाराचं साहित्य वाटायचं असेल तर त्या वस्तू सर्व घेऊन आपल्या घराजवळील देवी आईच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथं देवी आईच्या चरणी तुम्हाला त्या सर्व वस्तू फूल, पोती, केळी किंवा इतर फळं तुम्हाला जे काही सर्व वस्तू आणलेल्या आहेत ते देवी आईच्या चरणी अर्पण करायचे आहेत. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, हे देवी माता लक्ष्मी, मी आज तुझा गुरुवारच्या व्रताचं उद्यापन इथं माझ्या देवी म देवी आईच्या मंदिरात तुझ्यासमोर पूर्ण करत आहे, उद्यापन करत आहे आणि हे तू स्वीकार कर आणि मला महिला नाही मिळाल्या, मी तुझ्या चरणी ह्या सर्व वस्तू अर्पण करून उद्यापन करत आहे असं बोलून तुम्हाला साष्टांग नमस्कार करून मग घरी यायचं आहे. अशा पद्धतीने तू सुद्धा तुम्ही एखाद्या देवी म्हण देवी आईच्या मंदिरात सुद्धा उद्यापन करू शकता. मार्गशीर्ष मह महालक्ष्मी व्रताच व्रत करतो आपण, एका तरी गुरुवारी माता लक्ष्मीची ओटी भरणं हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही जर आधीच्या गुरुवारी ओटी भरली असेल तर ती अतिशय उत्तम नसेल उत्तम नसेल भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी जरी तुम्ही घरच्या घरी महालक्ष्मी आईची ओटी भरली, जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे त्याच पाटावर देवी आईची ओटी भरली तरीही चालेल. खणा नारळाची भरा ओटी भरा आणि चोळी भरा, पण ओटी जरूर भरा. खण घ्या, नारळ घ्या, तांदूळ घ्या, वेणी घ्या, साज शृंगाराचं सामान घ्या, काचेच्या हिरव्या बांगड्या घ्या, त्याचबरोबर एखाद्या पानाचा विडा किंवा तांबूल ठेवतात आता ठेवता आला तर अतिशय उत्तम. या सर्व वस्तू ताटात ठेवा आणि छान नीट शेंडी नारळाची शेंडी ही देवी आईकडे करायची आहे आणि देवी आईकडे आली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला त्या नारळ त्या ओटीवरती ठेवायचा आहे, खणावर ठेवायचा आहे. साडीवर त्या आपल्याला नारळाची शेंडी देवी आईकडे आली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे आणि ते छाती छातीशी ताट लावा आणि देवी आईला प्रार्थना करा की मी मार्गशीर्ष महिन्यात तुझी ओटी भरत आहे आणि तू ही स्वीकार कर आणि माझ्या घरात अष्टरूपी महालक्ष्मी अखंड वास कर, माझ्या घरात कायम तुमची कृपा आशीर्वाद राहू देत, भरभराट होऊ देत, सुख ऐश्वर आरोग्य प्रदान कर आम्हाला सर्वांना, माझ्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती कर, असं छान अशी प्रार्थना करून तुम्हाला देवी आईची ओटी भरून घ्यायची आहे. ती ओटी तुम्हाला देवी आईच्या चरणी अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ती ओटी तुमच्या घराजवळील देवी आईच्या मंदिरात तुम्ही अर्पण क करून आलात तरी चालेल, किंवा ते ओटीचं साहित्य सर्व साहित्य तुम्ही वापरलं तरी, स्वतःसाठी साडी न वापरली, ब्लाऊज पीस वापरला तरी चालेल. बाकी सर्व फळं असतील तर वेणी असेल तुम्ही वेणीत स्वतःच्या डोक्यात माळा, बांगड्या असतील तर स्वतःच्या हातात घाला, पानाचा विडा किंवा तांबूल असेल तर तुम्ही स्वतः खा आणि तरी अशा पद्धतीने खाल्लं तरी चालेल. अशा पद्धतीने सर्व सुद्धा घरच्या घरी तुम्ही ओटी भरू शकता किंवा तुम्ही ती संपूर्ण ओटी एखाद्या देवी आईच्या मंदिरात सुद्धा ठेवून आलात तरी चांगली गो चा चांगली गोष्ट आहे. नसेल तर देवी आईच्या मंदिर तुम्ही स्वतः वापरली तरी चालेल. आणि मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन करण्याची योग्य वेळ ही संध्याकाळचीच असते, तर म्हणूनच संध्याकाळी छान असं शांततेत मनोभावे उद्यापन करायचं आहे. आणि संध्याकाळी साडेसहा ते साडेसात थोडा उशीर झाला तरी चालेल, पण संध्याकाळीच उद्यापन करा. अगदी घाईघाईत सकाळी उद्यापन करू नका. आता मार्गशीर्ष महिन्याचं छान असं उद्यापन करून आपण मग दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना काही महिला खूप मोठी चूक करतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कळशावर पूजलेला नारळाचं काय करावं? तुम्ही काय करता, वाढवता की विसर्जन करता? बऱ्याच महिला काय करतात, काही महिला तर नारळ प्रसाद म्हणून खातात आणि मुळात नारळ हा केक किंवा चिक्कूसारखा सहजपणे खाता येत नाही. नारळावर शस्त्रप्रहार करून फोडावा लागतो, वाढवा तो नारळ वाढवावा लागतो. नारळ हे लक्ष्मी मातेचं प्रतीक स्वरूप आहे आणि मुख कमल म्हणून आपण पूजत असतो. त्या स्वरूपाचे प्रतिकात्मक पार्थिव मुख कमलावर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे, चुकीची गोष्ट आहे. फक्त मार्गशीर्षातलाच नव्हे तर इतर कोणत्याही प मंगल प्रसंगी, शुभ प्रसंगी कार्यासाठी आपण पूजलेला कलशावरचा नारळ विसर्जन करायचा असतो आणि फोडायचा वाढवायचा नसतो. तर परंतु काही ठिकाणी जलप्रदूषणामुळे विसर्जन करण्यास मनाई आहे केली आहे. तर तो कलशावरचा पूजलेला नारळ, एक भांडं घ्या आणि त्या भांड्यात पाणी घ्या. नारळ बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे. तो नारळ तीन वेळा पाण्यातून बुडवून काढायचा आहे आणि बाहेर तीन वेळा. आणि तो नारळ मोकळी जागा असेल तुमच्या घराजवळ किंवा एखादी कुंडी असेल तुमच्याकडे, माती टाका आणि कुंडीमध्ये आणि त्या जागेत त्या भूमीत तो नारळ अर्पण करायचा आहे, म्हणजेच लावून द्यायचा आहे. त्यानिमित्ताने वृक्षारोपण होईल आणि एक नारळाचं झाड निर्माण होईल. बुडवलेलं पाणी तुम्ही तुळशीला घातलं तरी चालेल.
का कल किंवा इतर कुठल्याही झाडाला टाकला तरी चालेल. कलश म्हणजेच फक्त पाण्याचा तांब्या नव्हे, मुळात कलश पूजन म्हणजेच जलयुक्त कलश म्हणजेच वरुण आदी देवतांचं निवासस्थान आहे. कलशाच्या मुखाशी श्री हरिविष्णूंचा वास करतात आणि मध्यभागी ब्रह्मदेवता. यासोबतच जेव्हा आपण आंब्याच्या पाना ढाळाच्या पाच पानांच्या ढाळा विड्याची पानं इतर वस्तू म्हणजेच दुर्वा, पैसे, सुपारी, दुर् दुर्वा म्हणजे साक्षात गणपती बाप्पा, पैसे म्हणजे सुपारी म्हणजेच पैसा म्हणजेच साक्षात लक्ष्मी माता आणि सुपारी म्हणजेच श्रीहरी विष्णू, हळदी कुंकू, नारळ ठेवून वस्त्र अलंकारांनी सजवत असतो. संपूर्ण कलशाची पूजा करतो तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवीचं तत्व प्रकट झालेलं असतं. काही पूजांमध्ये आपण कुलस्वामिनी, महिषासुरमर्दिनी, भगवती, तुळजाभवानी प्रत्येक देवी मातेचे त्या कलशात विरा विराज विराजमान होत असते आणि महालक्ष्मी विराजमान होते, म्हणून कलश पूजेला पूजला जातो. तर काही पूजामध्ये महालक्ष्मी अष्टलक्ष्मी स सहित महालक्ष्मी म्हणून पूजला जातो. तेव्हा तो कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन करा किंवा भूमीत अर्पण केला तरी चालेल. तुम्ही एखाद्या कुंडीत किंवा तुमच्या घराजवळील मोकळ्या जागेत किंवा तिथे तुम्ही लावला लावला तरी चालेल. एखादं झाड नक्कीच येईल, पण तो कृपा करून तो नारळ वाढवू नका. म्हणजेच महिलांना तो नारळ फोडून खाऊ नका. काही महिला सर्रास दुसऱ्या दिवशी शुक्रवारी तो नारळ, महालक्ष्मीचा वार असतो तो शुक्रवार आणि त्याच दिवशी मार्गशीर्ष गुरुवारचा आपण नारळ फोडतात आणि अक्षरशः खातात. अशी चूक अजिबात करू नका. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील जो गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून काही फरक पडणार नाही, म्हणजेच माता लक महालक्ष्मीचा तुम्हाला कधीच पा पावणार नाही, तिची कृपा दृष्टी तुमच्यावर कधीच तुमच्यावर होणार नाही. कुठल्याही कलश पूजन केल्यावर तो कलशावरील नारळ सरळ पाण्यात विसर्जन करा. तुम्हाला पाण्यात विसर्जन कोणी करू दिला नाही तर एखादी मोकळी जागा बघा आणि तिथे लावून दिला, त्याचा एक रोप तरी निर्माण होणार आहे, म्हणजेच वृक्षारोपण केल्याचं फ फळ तुम्हाला मिळेल. आणि बाकीचं साहित्य असेल, विड्याची पानं असतील, कलशावरील आपण पाच पत्री ठेवतो त्या सर्व तुम्ही विसर्जनात टाकला तरी चालेल. फळं असतील तुम्ही घरात प्रसाद स्वरूप खा किंवा काही नैवेद्य ठेवलेला असेल तुम्ही प्रसाद स्वरूप खायचा आहे. आपण कलशात जो पैसा सुपारी टाकतो ते सांभाळून ठेवायचं आहे आणि तुम्ही इतर पूजेमध्ये कलश जेव्हा भराल त्यात तुम्ही वापरलं तरी चालेल. त्या सर्व दुर्वा असतील त्या स तुम्ही विसर्जनात टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला जी काही मूर्ती आपण ठेवली आहे, फोटो ठेवला आहे, गणपती बाप्पा फोटो ठेवले असेल किंवा तुम्ही सुपारी पानस्वरूप सुपारी मांडलेली असेल गणपती बाप्पा, ते तुम्ही इतर पूजेला पण तुम्ही ती सुपारी वापरू शकता. असं नाही की ती सर्व स विसर्जनात टाकायची आहे, तर पूजेमध्ये मांडलेली सुपारी, पैसे असतील ते तुम्ही इतर पूजेसाठी सुद्धा वापरू शकता.
बाकीच्या वस्तू निर्मल्यात टाकायच्या असतील, फुलं पत्री त्या तुम्ही निर्मल्यात टाकायच्या आहेत किंवा तुमच्या घराजवळ एखादं झाड असेल तिथं थोडीशी माती उकरून त्यात जरी तुम्ही विसर्जन केलं तरी पण चालेल. आता पण कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी विसर्जन करायचं नाही, तर वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. बाकी खायचं वगैरे वस्तू असतील तर प्रसाद स्वरूप ठेवलेल्या त्या तुम्ही स्वतः खायच्या आहेत. आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारचा गुरुवार आहे आणि माता महालक्ष्मी आपल्याला कुलदेवीला सुद्धा टाक असेल, तुमच्याकडे मूर्ती असेल, तुमच्याकडे देवी आईचा जो काही फोटो असेल किंवा महालक्ष्मीचं श्रीयंत्र असेल, मूर्ती असेल, फोटो असेल किंवा आपण जो काही कलश स्थापन करतो त्यावर जरी तुम्ही कुंकू कुंकुमार्चन केलं तर अकरा वेळा किंवा एकवीस वेळा करा. ओम श्रीम नमा, ओम श्रीम नमा, नाहीतर ओम कुलदेवताय नमा. तुमची जी काही कुलदेवी आहे महालक्ष्मी असेल तर तुम्ही ओम कुलदेवताय नमा हा मंत्र जप जरी तुम्ही की एकशे आठ वेळा केला किंवा एकवीस वेळा, एकावन्न वेळा, अकरा वेळा, तुम्हाला जितकी वेळ शक्य आहे त्या तितके वेळेस तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकुम तुम्ही श्रीयंत्रावर केलं असेल कुंकुमार्चन, देवी आईच्या मूर्तीवर फोटोवर ते कुंकुम नीट सांभाळून ठेवायचं आहे आणि वर्षभर तुम्ही नीट सांभाळून ठेवा आणि स्वतःच्या कपाळी महिलांना जरूर लावा. कुठल्याच कामात तुम्हाला अडथळा येणार नाही आणि महालक्ष्मी माता तुम्हाला प्रत्येक कामात यश ही नक्कीच देईल. ते म्हणतात ना, आपण खूप कष्ट घेतो पण आपल्याला फळ मिळत नाही, पण देवी आई चमत्कार सुद्धा होतात. महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद जर आपल्याला मिळवायचा असेल तर नशिबाची साथ सुद्धा मिळते आणि प्रत्येक कामात यश हे सुद्धा मिळतं. आणि म्हणूनच कुंकुमार्चनाची सेवा नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला वाटता वाटत असेल तुमच्या घराला खूप नजरबाधा होत आहे, कोणाची ना कोणाची, म्हणजे चांगलं व्हायला लागलं की थोडीफार नजरबाधा होते, मग कामात अडथळे येतात. मग अशा वेळी काय करायचं आहे, शेवटचा गुरुवार आहे, एकवीस लवंगा घ्या आणि फुलाच्या बघून घ्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्याला समोर फूल पण असलं पाहिजे. तर अशा चांगल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक छोटंसं लाल कापड घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला समोर ते लाल कापड ठेवायचं आहे आणि तुम्हाला त्या एकवीस लवंगा प्रत्येक लवंग हातात घ्यायचा आहे आणि तुम्हाला एकवीस लवंगा घ्यायच्या, एखाद्या वाटीत घ्या, माता लक्ष्मीसमोर एखादी वाटी ठेवा, त्या वाटीत एखाद्या छोटासा लाल कापडा ठेवा आणि न धुतलेला स्वच्छ असलेला कापड घ्या आणि माता लक्ष्मीसमोर तो एखाद्या वाटीत कापड ठेवा. एक लवंग हातात घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचा तुम्हाला पाठ करायचा आहे आणि असा एकवीस लवंगाचा प्रत्येक लवंग हातात घेऊन तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचा पाठ बोलून असं एकवीस वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ बोलायचा आहे. तो एक एक लवंगा त्या लाल कापडात ठेवायचा आहे. रात्रभर त्या लवंगा माता लक्ष्मीसमोर राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी उत्तर पूजा करताना त्या लवंगा तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत आणि ती पो त्याची पोटली बांधायची आहे आणि त्या लाल कपड्याची आणि आपल्या मुख्य दरवाजाला त्या लवंगाची गाठोडी आपल्याला एका कोपऱ्यात टांगून द्यायची आहे, बांधून द्यायची आहे. कधीच तुमच्या घराला कुणाची नजरबाधा होणार नाही. तर आणि घरात पैशाचा तुटवडा कधी पडणार नाही. महिलांनो, खूप सुंदर अनुभव येईल आणि नक्की करा. फक्त एकवीस लवंगा लागणार आहेत. लेकरा बाळांना कधीच कोणाची नजरबाधा होणार नाही. तुमच्या घराची इतकी भरभरून प्रगती होईल, चोवीस तासाच्या आत तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर अष्टरूपी महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला स तुमच्या घरावर आणि तुमच्यावर सदर्व सदैव राहील आणि एकवीस लवंगा मुख्य दारात नक्की बांधून द्या. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष व्रताच्या गुरुवारचं उद्यापन हे करायचं आहे. आणि व्रताचं उद्यापन करत असताना तुम्ही आधीच्या गुरुवारी पण गाईला नैवेद्य दिलाच असेल तर या गुरुवारीसुद्धा तुम्हाला आठवणीने मा गोमातेलासुद्धा ताजी चपाती नक्की खाऊ घालायची आहे. जो नैवेद्य केलेला असेल तुम्ही वरण भात भाजी पोळी एखादी चपाती काढा आणि तो थोडासा नैवेद्य स्वतःच्या हाताने त्या थोडासा गुळाचा खडा ठेवा आणि त्या तुम्ही त्याची म्हणजे पुर पुरणपोळी जर बनवली असेल स्वतःच्या हाताने गाईला तूप लावून पुरणपोळी खाऊ घालायची आहे आणि अशी ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.